अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय. तुम्ही देखील काय जिल्ह्यातीलही नागरिकांना काय आवाहन कराल सर्वधर्मीय?
नाही, याच्यामध्ये खरं तो हिंदू मुसलमान वादच नव्हता. जो मुलगा अटक झाला तर कार्य होतेच ना. आणि तिथं जे काही मुस्लिम धर्मगुरू आले होते त्यांना समाधान झालं होतं पोलीस कारवाईबद्दल. परंतु हे अन्य जे काही उथळपणा करणारे जे काही मुलं व्यक्ती काही लोक त्या जमले कोतवालीला, म्हणून माझी आपल्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्याला जनतेला नम्र आव्हान आहे, कुठे जातीय तणाव निर्माण करू नका, असं काही घडलेलं नाही आहे. अफवावर विश्वास ठेवू नका महत्त्वाचं.
स्थानिक
आणि आम्ही त्या सगळ्या पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सज्ज राहण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु ती वेळ येणार नाही, म्हणजे आम्हाला कुठं कारवाई करावं लागेल अशी परिस्थिती येऊ नये, म्हणून एवढीच विनंती की अफवावर विश्वास ठेवू नका.
यावरून देखील पुढच्या काळात राजकारण होण्याची शक्यता आता निर्माण झाली, अनेक जणांची वक्तव्य देखील येत आहेत.
दुर्दैव आपल्या महाराष्ट्रात हेच आहे ना की वस्तुस्थितीचं माहिती न घेता फक्त कोणत्याही प्रश्नावर राजकारण करायचं, कोणत्याही प्रश्नावर भाष्य करायचं, त्यातून आपण सोशल फॅब्रिक जे आहे, सामाजिक वातावरण जे आम्ही बिघडवतोय, आज ते मुंबईत बसून विधानं करतात, पण त्याचे परिणाम गाव पातळीवर, तालुका पातळीवर लोकांमध्ये काय होतात, आज रोज एकामेकाबरोबर राहणारे लोक एक संशयाने पाहायला लागतात. शेवटी याची जबाबदारी घेणार आहे की जे उथळपणे किंवा असं वाचाळ जे पुढारी आहेत, या कोणत्याही परिस्थितीचा फायदा घेणारे आहेत, तर वक्तव्य करणारे आहेत, ही जबाबदारी घेणार आहे का ते? हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आमदार जगतापांना पण सल्ला देणार, कारण त्यांची पण अनेकदा वक्तव्य जी आहेत ती जातीय तेढ निर्माण करणे.
नाही, ती दिले मी आमदार जगतापांनाही समजून सांगणार आहे. आता शेवटी आपण एक पुरोगामी महाराष्ट्रात काम करतो, हे अशा प्रकारची विधानं करणं उचित नाही आहे. त्यांना मी निश्चितपणे एक माझे सहकारी आहेत, त्यांना सल्ला देईल, मी त्यांना सांगेल समजून, काय अडचण येणार नाही.
ओके.